आपल्या सिरीजमध्ये आपण बघितलेले आतापर्यंतचे सगळे ग्रह यांचा शोध कसा लागला? एक तर रोज उघड्या डोळ्यांनी आकाशात बघून, नाहीतर मग टेलिस्कोपमधून ऑब्झर्व करून, राईट? पण नुसते कागदी कॅल्क्युलेशन करून सूर्यमालेच्या पार कोपऱ्यातल्या एखाद्या ग्रहाचा शोध लावलाय असं जर मी म्हणलं तर खरं वाटेल तुम्हाला? Welcome to Astronomy 101 series. आणि आज आपण अशा प्लॅनेटबद्दल बोलणार आहे ज्याच्या डिस्कवरीने थिओरिटिकल फिजिक्स, थिओरिटिकल सायन्स काय काय करू शकतंय ह्याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल. तर झालं असं की 1781मध्ये ज्यावेळेस युरेनसचा शोध लागला, सायंटिस्ट लोकांनी त्याच्या रिलेटेड सगळे कॅल्क्युलेशन्स करून ठेवले, जसं की कोणता पाथ फॉलो करणार आहे, किती दिवसात रोटेशन पूर्ण करणार आहे आणि बरेच काही. पण त्यांनी ज्यावेळेस पुढचे काही वर्ष त्याला ऑब्झर्व केलं, त्यांच्या लक्षात आलं की जे कॅल्क्युलेशन करून ठेवलेत ते फॉलो करी नाही. युरेनस असा वागायला लागलाय की जसं काय सूर्यमालेच्या बाहेर एखादी गोष्ट जी त्याला बाहेर ओढायली. ली वॅरियर आणि जॉन ॲडम्स असे दोन मॅथमॅटिशियन त्यांनी परस्पर आपापल्या देशांमध्ये हे कॅल्क्युलेशन्स केले आणि त्यांनी असा निष्कर्ष काढला की युरेनसच्या पलीकडे सुद्धा एक तसाच एक प्लॅनेट आहे ज्याच्या ग्रॅव्हिटीमुळे हे सगळं व्हायला लागलं. ली वॅरियरनी बर्लिन ऑब्झर्वेटरीला त्याचे पेपर सबमिट केले आणि एवढं सुद्धा सांगितलं की त्या प्लॅनेटची पोझिशन कुठे आहे. ऑब्झर्वेटरीमधल्या सायंटिस्टनी ज्यावेळेस वॅरियरनी सांगितलेल्या पॉईंटला टेलिस्कोप लावला, त्याच्या फक्त 1 डिग्री साईडला त्यांना एक निळ्या कलरचा प्लॅनेट दिसला आणि हेच निळ्या रंगाचा आपल्या सोलार सिस्टीममधला 8 नंबरचा मिथेननी बनलेला प्लॅनेट नेपच्युन. छोट्या एकदम फेंट 5 रिंग असलेला नेपच्युन सूर्यापासून एवढा लांब आहे की त्याला 165 वर्ष एक रोटेशन कंप्लीट करायला लागतं. निळ्या रंगासोबतच नेपच्यूनची ओळख सांगायची झाली तर त्यावर चालणारे वादळी वारे, ज्याची स्पीड कधी कधी 2000 किलोमीटर पर आवर सुद्धा पार करते. आपल्या सोलार सिस्टीममधल्या शेवटच्या प्लॅनेटबद्दल व्हिडिओमध्ये एवढंच, बाकी कॅप्शन.